60 वर्षाच्या कारकिर्दीत कुठलाही पंडित नेहरू असून देत, राजेंद्र प्रसाद असून देत, कुठलेही मिनिस्टर असून देत, इंदिरा गांधी, पण अशी Jarange पाटलांच्या सारखी हे मी बघितलेली नाही, झालेलं नाही.
स्वागत कुठं झालं नाही? स्वागत नाही, लोकांना गोळा करणे.
आजी, नाव काय तुमचं?
माझं नाव
वडगावच्या प्रथम महिला नगराध्यक्ष आहेत त्या.
जवळ घ्या, जवळ घ्या, फक्त हे असं जवळ घ्या.
वडगाव.
विजयादेवी विजयसिंह यादव.
आणि किती वय आहे तुमचं?
माझं आता 82 वर्ष आहे.
आता पाऊस येतोय, पावसात आपण घरी बसलं पाहिजे असं वाटत नाही का?
नाही वाटलं, Jarangeच्या बद्दल वाटलं नाही. इतर कुणी मंत्री आले असते तर आले नसते, पण Jarangeच्या बद्दल मी आले इथं.
नक्की. आणि वय किती सांगितलं तुम्ही?
82.
82 वर्षाचं वय झालंय आणि आजपर्यंत असं पावसामध्ये कुणासाठी आलाय का बाहेर?
कुणासाठीच नाही, ही पहिली खेप.
आणि आपण पाहतोय ह्या सर्व कोल्हापूर मधून म्हणजे आपली एंट्रीच झालेली आहे सध्या. पेठ वडगाव म्हणजे हे गाव आहे आणि या गावातल्या सर्व
अध्यक्ष आहे महिला, प्रथम महिला नगराध्यक्ष आहे वडगाव.
या वडगावच्या प्रथम महिला नगराध्यक्ष सुद्धा आहेत आणि यांना आईसाहेब असं म्हटलं जातं. आणि त्यांचं हे सर्व जे परिवार सुद्धा त्यांचा आहे आणि ही सर्व जी मंडळी आहे संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यावरती प्रेम करणारी ही सर्व मंडळी आपल्याला पाहायला मिळते आणि दादांच्या हातून या ठिकाणी सत्कार सुद्धा झालेला आहे. तुमचं काय म्हणणं आहे? आता आई साहेबांचं वय आहे, वयामुळे छत्री या ठिकाणी लावलेली आहे, तुमच्या डोक्यावरती भगवी टोपी दिसते आणि ती सुद्धा भिजलेली आहे आणि पावसामध्ये तुम्ही आहात, तुम्हाला काय वाटतं? तुमचं नाव सांगायचं.
शोभा देसावळे.
कधीपासून थांबला इथं?
इथं आम्ही 9 वाजल्यापासून थांबलोय. 9:45 वाजता Manoj दादा येणार म्हणून समजलं. आम्ही 9 वाजल्यापासून थांबलेलो आहे. एक सामान्य माणूस पूर्ण आपल्या मराठा समाजासाठी प्राणपणाला लावत आहेत आणि त्यांना पाठिंबा देणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि आम्ही सर्व महिला वडगाव नगरीचे मराठा समाज, इतर समाज सुद्धा Manoj दादांच्या पूर्ण पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत.
नक्कीच.
मी 60 वर्षाच्या कारकिर्दीत कुठलाही पंडित नेहरू असून देत, राजेंद्र प्रसाद असून देत, कुठलेही मिनिस्टर असून देत, इंदिरा गांधी, पण अशी Jarange पाटलांच्या सारखी हे मी बघितलेली नाही, झालेलं नाही.
स्वागत कुठं झालं नाही? स्वागत नाही, लोकांना गोळा करणं, एकजूट करणं कोणालाही जमलेलं नाही. Manoj दादांनी जेवढं
असंही म्हटलं जात होतं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये मराठा समाज एक होणार नाही, पण आज पश्चिम महाराष्ट्रातला सर्व मराठा समाज मराठवाड्यासारखा एक.
झालाय झालाय एक झालाय आणि हे सर्व Manoj दादांना श्रेय आहे. Manoj दादांनी जे पाऊल उचललेलं आहे समाजासाठी ते खरंच पूर्ण म्हणजे अगदी 7 जन्मी न विसरण्यासारखं आहे. मराठा समाजाच्या लोक मुलांच्यासाठी भवितव्याच्या दृष्टीने सुद्धा पूर्ण पूर्ण.
महाराष्ट्रात पूर्ण पाठिंबा त्यांचा.
तुमचं नाव मला सांगायचं.
राजेश्वरी सुरेंद्र जाधव.
काय वाटतं दादा, सध्या आता तुमच्या गावात आले, गावातून जात
खूप खूप आनंद वाटतोय. आमच्या गावात त्यांचं चरण म्हणजे चरण स्पर्श झालं आमच्या गावाला, पेठवडगाव गावाला, आणि खूप समाधान वाटतंय. आणि आमचा पाठिंबा त्यांच्या महाराष्ट्राचा त्यांच्या सदैव राहील.
नक्कीच आपण सर्व ही दृश्य पाहतोय.
Thank you.
पेठ वडगाव मधल्या सर्व महिलांचाही पाठिंबा आहेच आणि संपूर्ण महाराष्ट्रातला गरजवंत मराठ्यांचा पाठिंबा संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटलांना आहे. असंच भेटत राहूया, प्रत्येक घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचत राहणार आहे. आपला मित्र Uday bhise Patil. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बांधवांनो.